नमस्कार, maharashtraviralnews चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते जालन्यामध्ये ध्वजारोहण पार पडलं, तर दुसरीकडे गेल्या चार महिन्यांपासून एका कुटुंबाचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. दरम्यान त्यांनी प्रशासनाला आत्मदहनाचा इशारा दिला होता. तसेच हे कुटुंब आज मुंडेंची भेट घेणार होतं. त्याचवेळी पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलं. मात्र यावेळी DYSPचा माज समोर आला, कारण DYSP अनंत कुलकर्णी यांनी या आंदोलकाच्या कमरेत अगदी पळत येऊन फिल्मी स्टाईलने लाथ घातली. दरम्यान या आंदोलकांचं नेमकं म्हणणं
मागणी, गुन्हेगारांवर गुन्हा दाखल झालेला आहे कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये, परंतु पैसे खाऊन पोलिसांनी आजपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही. ते गुन्हेगारांना पाठीशी घालते आहे आणि इथला एफ आर आय खामगावला जाऊन दाखल करत आहे. कोणत्या आधारावर करत आहे? कोणता कायदा निघाला आता नवीन असा की गुन्हेगारांच्या तावडीत आम्हाला पाठवायचं, तिथं दोष आरोप टाकून?
तुमच्या मुलांनी आता डिझेल अंगावर घेतलेला होता, नेमकं काय मागणी होती तुमच्या?
नेमकी हेच मागणी, गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपींना त्यांनी न्यायालयात हजर करावं. आम्ही उपोषण सोडून तो आत्मदहन करणार.